आज आपण आलेलो आहोत सिरसाळा येथील सोनार गल्लीमध्ये. या ठिकाणी जिजाऊ गणेश मंडळाच्या वतीने अघोरी पथकाचं आयोजन केलं होतं. त्यांचं आज विसर्जन आहे. आपल्यासोबत अघोरी पथकाचे मुख्य जोडलेले. काय या ठिकाणी तुम्ही उपस्थित आहात? यहाँ पे आप मौजूद हो, कार्यक्रम कर रहे हो. आपके टीम में कितने सदस्य है और कैसा लग रहा है?
सबसे पहले तो गणपति महोत्सव की पूरे देश भर को हार्दिक शुभकामनाएं. मेरा नाम गगन है. हम लोग बेसिकली हरियाणा से बिलोंग करते हैं. तो वैसे मेरे मंडल में जो मेरा ग्रुप है, तो उसमें तकरीबन 30 से 35 लोग हैं. यहाँ पे 10 लोगों का टीम आया हुआ है. ठीक है, तो जिजाऊ गणेश मंडल की तरफ से हमें यहाँ सेवा करने का मौका दिया गया है.
आप कहाँ से आए हो, कितने लोग हो इधर?
हम लोग हरियाणा से आए हैं, सिरसा हरियाणा में है. ठीक है, और अभी यहाँ टोटल हम लोग 10 मेंबर आए हुए हैं.
जिजाऊ गणेश मंडळाच्या विसर्जनामध्ये काही महिला सुद्धा बहुसंख्येने उपस्थित आहेत. आपल्यासोबत डॉक्टर मॅडम सुद्धा आहेत. मॅडम, काय या ठिकाणी उपस्थित आहात, काय वाटतं, जिजाऊ मंडळाने वेगळं काहीतरी दाखवले?
जिजाऊ मंडळाबद्दल बोलणार तर दरवर्षी हे नवीन नवीन उपक्रम घेऊन येतात आणि यावर्षी तर त्यांनी ह्या अघोरी डान्स यांनी ठेवलाय. इथे हा प्रथमच होतोय आणि लोकांना हे खूप नवीन आहे आणि खूप सुंदर असं त्यांनी कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
आपण पाहायला गेलं तर जे की पाठीमागं हे झालं, काय म्हणता येईल त्याला, प्रयागराजमध्ये जे महाकुंभ झालं, त्या ठिकाणी अघोरी हे फक्त सोशल मीडियावर पाहिले होते. आज तुम्ही समोरून पाहिले, कसं वाटतं?
नाही, त्यांना बघून अद्भुत वाटतंय खरंच. हे आजपर्यंत टीव्हीवरच त्यांना बघत होतो, पण आज प्रत्यक्ष डोळ्यांनी बघताय, सगळे सिरसाळा प्रत्यक्ष डोळ्यांनी बघताय. ही खरंच सिरसाळ्याकरांसाठी खूप चांगली गोष्ट आहे आणि जिजाऊ मंडळांचा आम्ही धन्यवाद देतो की त्यांनी असा उपक्रम सिरसाळ्यामध्ये ठेवलेला आहे.
काय वाटतं, या ठिकाणी तुम्ही उपस्थित आहात, कसं आहे?
खूप छान वाटतंय. प्रथम मी सर्व गणेश मंडळांना शुभेच्छा देते आणि काहीतरी नवीन महिलांसाठी पण उपक्रम राबवलाय आणि गणेश मंडळाने खरंच खूप छान कार्यक्रम घेतलेला आहे आणि दरवर्षी पण ते वेगवेगळे कार्यक्रम घेतात, पण यावर्षी नवीन काहीतरी चांगलं आम्हाला पाहायला भेटलेलं आहे.
मॅडम, काय सांगाल, या ठिकाणी तुम्ही उपस्थित आहेत, काय वाटतं?
खूप छान वाटतंय आणि प्रत्येकालाच काही प्रयागराज अघोरी बाबांना भेटणं झालं नाहीये, तर गणेश मंडळाने इथं आणून सगळ्यांनाच पाहण्यास आनंद घेण्याचा मौका दिला आहे. खूप छान वाटतंय.
काय तुम्ही आजी या ठिकाणी उपस्थित आहात, हात धरा.
छान छान.
काय वाटतंय?
खूप छान छान झालाय गणपतीचा कार्यक्रम, छान झालाय.
कसं वाटतंय, आता अघोरी नृत्य करून दाखवतायत?
हो, छान झाला.